नमस्कार, मी भाग्यश्री, Bhagyshri creation & vlogs मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला पुन्हा एकदा सुंदर अशी आणि trading मध्ये असलेली मोराची नथ बनवून दाखवणार आहे. दिसायला खूप सुंदर आणि छान आहे. तर ही नथ बनवण्यासाठी आपल्याला काय काय रॉ मटेरियल लागणार आहे हे आपण प्रथम पाहून घेऊयात. तर त्यासाठी मी येथे ही 18 गेजची वायर घेतलेली आहे. त्यानंतर ही 30 गेजची वायर घेतलेली आहे, म्हणजे 3 mm साईजची. त्यानंतर 1 mm साईजचे गोल्डन बीड्स घेतलेले आहेत इथे. त्यानंतर हा एक कुंदन घेतलेला आहे मोराचा. त्यानंतर आपल्याला लॉरियल लागणार आहेत. त्यानंतर आपल्याला लागणार आहे हे रेड कलरचे क्रिस्टल 2 mm साईजचे. त्यानंतर 2 mm साईजचे इथे हे पर्ल घेतलेले आहेत आणि एक 4 mm साईजचा ग्रीन क्रिस्टल घेतलेला आहे. हे क्रिस्टल तुम्ही तुमच्या आवडीच्या कलरमध्ये सुद्धा घेऊ शकता. तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. मी इथे ह्या 18 गेजच्या वायरचा एक तुकडा कट करून घेतलेला आहे. त्याला आपल्याला एका टोकाला राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने. नंतर आपल्याला एक 30 गेजच्या वायरचा तुकडा कट करून घ्यायचा आहे आणि तो ही जी आपली 18 गेजची वायर आहे या वायरला या ठिकाणी व्यवस्थित घट्ट बांधून घ्यायचा आहे. इथे हे बांधून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता ही जी 18 गेजची वायर आहे त्यात आपल्याला 7-8 लॉरियल टाकून घ्यायचे. तुम्हाला जास्त मोठी नथ बनवायची असली तर तुम्ही जास्तसुद्धा टाकू शकता. तर मी ते 7 लॉरियल टाकून घेतलेले आहेत आणि त्याला या गेज वायरच्या साहाय्याने या पद्धतीने इथे घट्ट पॅक करून घ्यायचे या पद्धतीने. हे पहा, त्यानंतर काय करायचं आहे, जो हा मोराचा कुंदन आपण घेतलेला आहे तो हे टोक त्याचं खालच्या बाजूने ठेवायचं आहे आणि या पद्धतीने असा टाकून घ्यायचा आहे या तारेतून आणि त्याला आपल्याला व्यवस्थित पॅक करून घ्यायचे आहे. हे पहा, अगोदर असं खालच्या बाजूने ओढून घ्यायची तार, तो व्यवस्थित पॅक व्हायला हवा म्हणून आपल्याला पुन्हा एकदा या होलमधून थोडंसं वायर टाकून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूला काढून घ्यायची. या पद्धतीने, म्हणजे तो व्यवस्थित पॅक होईल. 2-3 वेळेस टाकून घ्यायची. हा कुंदन असा व्यवस्थित पॅक करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला स्प्रिंग 30 गेजच्या वायरची स्प्रिंग बनवून घ्यायची. तर ती कशी बनवायची ते मी दाखवते तुम्हाला. ही अशी 30 गेजची वायर आपल्याला घ्यायची आहे आणि त्यानंतर असं एखादी काडी किंवा सुई वगैरे तुम्हाला घ्यायची आणि त्याला ही 30 गेजची वायर अशी गोल गुंडाळून घ्यायची व्यवस्थित. हे पहा, या पद्धतीने व्यवस्थित गुंडाळून घ्यायची. या पद्धतीने स्प्रिंग बनवून घेतल्यानंतर वायर कुंदनच्या मापाची स्प्रिंग बनवून घ्यायची आणि राहिलेली वायर आपल्याला कट करून घ्यायची. या पद्धतीने पहा, आपली स्प्रिंग बनवून रेडी झालेली आहे. तर आता आपल्याला काय करायची, ही स्प्रिंग ह्या ज्या कुंदन पॅक करण्यासाठी आपण जी ही 30 गेजची वायर वापरलेली आहे त्या वायरमध्ये ही स्प्रिंग आपल्याला टाकून घ्यायची आहे. ही वायर व्यवस्थित सरळ ठेवायची तरच ही स्प्रिंगमधून व्यवस्थित जाते. हे पहा, या पद्धतीने टाकून घ्यायची आहे. टाकून झाल्यानंतर कुंदनच्या भोवती व्यवस्थित या पद्धतीने गुंडाळून घ्यायची आपल्याला.
हे पहा, तर ह्या अशी ठेवल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला ही या टोकातून टाकून घ्यायची. या हे पुन्हा या बाजूने इकडून या स्प्रिंगमध्ये टाकून इथून काढून घ्यायचे, म्हणजे याला व्यवस्थित शेप बसेल. त्यासाठी वायर सरळ ठेवायची ही 30 गेजची, व्यवस्थित हळू टाकायचे पहा, नाही तर कुठून पण निघते ती. पहा या पद्धतीने व्यवस्थित ओढून घ्यायची टाकल्यानंतर. तर या पद्धतीने अशी गुंडाळून घेतल्यानंतर इथे व्यवस्थित गुंडाळून घ्यायची आहे आणि ही एकदम पॅक या कुंदनभोवती पॅक होण्यासाठी आपल्याला 3-4 वेळेस यातून टाकून घ्यायची आहे. या अशी पाठीमागच्या बाजूने कुंदनच्या होलमधून टाकून अशी आपल्याला वरच्या बाजूने काढून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि पुन्हा अशी वर घेऊन आतल्या बाजूने टाकून घ्यायची, अशी ओढून घ्यायची. अशी 2-3 ठिकाणी आपल्याला बांधून घ्यायची. अशी आतल्या बाजूने टाकून कुंदनच्या आणि अशी वरच्या बाजूने घेऊन परत आतल्या बाजूने टाकायची. अशी 3 ते 4 ठिकाणी करून घ्यायचे. अशा पद्धतीने 2-3 ठिकाणी पॅक केल्यानंतर पुन्हा आपल्याला ही तार इथे गुंडाळून घ्यायची. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी 30 गेजची वायर आहे ती या तारेच्या आतमधल्या बाजूने कुंदनच्या होलमधून अशी काढून घ्यायची.
काढून घेतल्यानंतर आपल्याला इथे यात एक पर्ल टाकून घ्यायचा आहे आणि एक mm साईजचा गोल्डन बीड्स टाकून घ्यायचा आहे. आणि हा गोल्डन बीड सोडून पर्लमधून आपल्याला ही वायर काढून घ्यायची. या पद्धतीने व्यवस्थित ओढून घ्यायची. अशी आपल्याला व्यवस्थित ओढून घ्यायची. आणि हा पर्ल घट्ट करण्यासाठी आपल्याला इथून पुन्हा एकदा या आतल्या बाजूने ही वायर काढून घ्यायची. ही तार वाकडी झाली की जात नाही लवकर, मग ते अशी कुंदनच्या खालच्या बाजूने आपल्याला काढून घ्यायची या पद्धतीने. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, यात इथपर्यंत 4 ते 5 असे पर्ल टाकून घ्यायचे आहेत. पुन्हा एकदा एक टाकून दाखवते मी तुम्हाला. एक पर्ल टाकायचा आहे, एक गोल्डन बीड्स टाकायचा आहे, पुन्हा गोल्डन बीड्स सोडून या व्हाईट पर्लमधून ही वायर काढून घ्यायची आहे. तुम्हाला याच्यानंतर कुठला व्हिडिओ पाहायला आवडेल हे मला कमेंट्समध्ये सांगा. आणि मी मागेही म्हटले होते मी आरीवर्कचा क्लास चालू करणार आहे, फ्रीमध्ये व्हिडिओ टाकणार आहे, तर तुम्हाला ते आरीवर्क शिकायला आवडेल का हे सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा, कारण तुम्हाला शिकायला आवडणार असेल तरच मी व्हिडिओ टाकेल अगदी फ्रीमध्ये. या पद्धतीनेच आपल्याला हे पुढे पण आणखी करत चालायचं आहे असंच. तर या पद्धतीने हे मी 4 पर्ल इथे टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला ते इथे व्यवस्थित पॅक करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, ही तार या कुंदनच्या ही जी स्प्रिंग आहे त्याच्या आतमधल्या बाजूने या कुंदनच्या होलमधून काढून घ्यायची.
ही अशी या पद्धतीने व्यवस्थित घट्ट असं आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. हे पहा, कुंदनभोवती या पद्धतीने आपल्याला पीळ टाकून घ्यायचं आहे. पुन्हा आपल्याला दुसरा कुंदन ते सॉरी दुसरा पर्लसुद्धा याच पद्धतीने याला बांधून घ्यायचं आहे. असं हळूच ओढून घ्यायचं आहे या पद्धतीने. असे हे चारही पर्ल आपल्याला पॅक करून घ्यायचे. हे चारही पर्ल गुंडाळून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला या ठिकाणी अशी 18 गेजच्या वायरला ही 30 गेजची वायरने रॅपिंग करून घ्यायचं आहे या पद्धतीने. त्यानंतर आपल्याला 6 ते 7 गोल्डन बीड्स या वायरमध्ये टाकून घ्यायचे. 6 गोल्डन बीड्स इथे टाकून घेतल्यानंतर याला 7 गोल्डन बीड्स टाकून घेतल्यानंतर याला इथे असं गोल करून इथे असा पीळ मारून घ्यायचा आहे. याला इथे असा गोल पीळ मारून घेतला आहे मी. आणि आता हे 30 गेजची वायर आहे ती खालच्या बाजूने घेऊन इथे असा पीळ टाकून घ्यायचा आहे. आणि इथून आपल्याला यामध्ये एक रेड कलरचा क्रिस्टल टाकून घ्यायचा आहे. रेड कलरचा क्रिस्टल टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला इथे असा पीळ टाकून घ्यायचा आहे आणि ही व्यवस्थित याला व्यवस्थित इथे रॅप करून घ्यायचं आहे. म्हणजे हे मणी या तारेभोवती घट्ट बसतात. 3 3 2 2 मणी सोडून आपल्याला असं व्यवस्थित रॅपिंग करून घ्यायचं आहे.
या पद्धतीने रॅपिंग करून झाल्यानंतर खालच्या बाजूने घेऊन हा इथे असं थोडंसं गुंडाळून घ्यायचं आहे. आणि यात परत आपल्याला आता 6 ते 7 लॉरियल टाकून घ्यायचे आहेत. तुम्हाला जास्त टाकायचे असतील तर तुम्ही जास्तसुद्धा टाकू शकता. ही नथ बनवून झाल्यानंतर खूप सुंदर दिसते आणि ट्रेंडिंगमध्ये सुद्धा आहे मोराची नथ. तर तुम्ही घरी नक्की ट्राय करा. हे असं टाकल्यानंतर हे खालच्या बाजूने घेऊन ही वायर 30 गेजची खालच्या बाजूने घेऊन इथे घट्ट तार गुंडाळून घ्यायची आहे या पद्धतीने. त्यानंतर इथे एक आपल्याला ग्रीन क्रिस्टल टाकायचा आहे, जो मी 6 mm ते सॉरी 4 mmचा घेतला होता असा. आणि पुन्हा आपल्याला 6 ते 7 लॉरियल टाकून घ्यायचे आहेत. हे लॉरियल टाकून झाल्यानंतर ही तार खालच्या बाजूने घेऊन पुन्हा याला घट्ट असं पॅक इथे गुंडाळून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि इथे एक गोल्डन मणी टाकून घ्यायचा आहे. गुंडाळून झाल्यानंतर इथे हा मी एक गोल्डन बीड्स टाकून घेतलेला आहे. आणि हा मग इथे पुन्हा आपल्याला हे 30 गेजची वायर गुंडाळून घ्यायची आहे व्यवस्थित. आणि गुंडाळून झाल्यानंतर उरलेली वायर कट करून टाकायची. ही उरलेली वायर कट करून घेतली आता मी ते. आणि या पद्धतीने तिला शेप देऊन घ्यायचा आहे नथेचा. आणि इथे एक राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे.
या पद्धतीने. तर पहा, या पद्धतीने आपली सुंदर अशी मोराची नथ बनवून रेडी झालेली आहे. तर ही नथ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.